नमस्कार मित्रांनो, तर आज आपण बघणार आहोत प्रीमिक्स वापरून केक कसा बनवायचा असतो. कारण माझ्या बाबतीमध्ये काय व्हायचं, मी नेहमी केक बनवायला जायचे, काही ना काहीतरी उन्नीस बीस व्हायचं आणि त्यामुळे माझा केक फसायचा. तर मी ठरवलं आपण प्रीमिक्स आणूया आणि त्याद्वारे इन्स्ट्रक्शन्स फॉलो करून व्यवस्थित केक बनवून बघूया. चला तर मग सुरू करूया. या पॅकेटमध्ये मला एक प्रीमिक्स आलं आहे आणि एक आयसिंगचं पॅकेट आलं आहे. हा केक एगलेस नसल्यामुळे त्या बॉक्सवरती लिहिल्याप्रमाणे आपण ह्या तीन अंडी, चार चमचे बटर मिक्स करून चांगलं फेटणार आहोत. माझ्याकडे इलेक्ट्रिक बीटर नाही आहे, त्यामुळे मी हातानेच फेटायचं काम करत आहे. आता सेकंड स्टेप आपली अशी असणार आहे की जे प्रीमिक्स आपल्याला मिळालं आहे ते आपण हळूहळू त्याच्यामध्ये घालायचं आहे. प्रीमिक्स विकत घेतल्याचा आपल्याला एक फायदा अशा प्रकारे होतो की त्यामध्ये सगळे इन्ग्रेडियंट्स ऑलरेडीच मिक्स केलेले असतात अगदी अचूक प्रमाणामध्ये, त्यामुळे आपल्याला प्रत्येक वेळेला काही प्रमाण लक्षात ठेवण्याची गरज लागत नाही. हे मिश्रण मिक्स केल्यानंतर त्यामध्ये आता हळूहळू करून पाणी घालायचं आहे, कारण अगदी कन्सिस्टन्सी थिकही ठेवायची नाही आहे, पातळही ठेवायची नाही आहे, नाहीतर शिजायला अगदी वेळही लागू शकतो. तुम्ही इथे बघू शकता माझी कन्सिस्टन्सी किती व्यवस्थित झालेली आहे. या स्टेजला तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स ॲड करू शकतात. मी इथे आल्मंड्स आणि वॉलनट्स ॲड करत आहे. ही सगळी प्रोसेस होईपर्यंत आपण आपला ओव्हनसुद्धा प्रीहीट करून घ्यायचा आहे. Fifteen to twenty minutes preheat करू शकता तुम्ही थ्री एटी डिग्रीजवरती. त्यानंतर मी एक केक टीन घेऊन त्याला ग्रीस करून बेकिंग पेपर घालून त्यामध्ये सगळं मिश्रण ओतून घेत आहे. यामध्ये एअर बबल्स राहू नयेत म्हणून मी अशा प्रकारे टीन प्रेस करून घेत आहे. आता परत एकदा मी ह्याच्यावरती आपल्या आवडीचे ड्रायफ्रूट्स घालत आहेत. जे अशा प्रकारचे टी टाईम केक आपण बनवतो त्याच्यामध्ये क्रंच येणं फार महत्त्वाचं असतो, त्यामुळे शक्यतो ह्याच्यामध्ये वॉलनट्स किंवा पिकन्स अशा प्रकारचे ड्रायफ्रूट्स घातले जातात. चाळीस ते पंचेचाळीस मिनिटावरती मी हा ओव्हन बेक केलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी आता काटा चमचा घालून बघत आहे. जर चमच्याला काही केक वगैरे लागला नाही तर समजायचं नक्कीच तुमचा केक व्यवस्थित शिजलेला आहे. आणि जर केक शिजला नसेल तर सेम तापमानावरती आपण दहा ते पंधरा मिनटं अजून तो बेक करायला ठेवू शकतो. अशा प्रकारे आपण केकचा बटर पेपर काढून घेणार आहोत आणि तुम्ही बघू शकता किती गरम गरम वाफा येत आहेत. उकळता जेव्हा केक असतो तेव्हा तो कधीच कापायचा नसतो, पूर्णपणे थंड झाल्यानंतरच त्याचे असे तुम्ही तुमच्या आवडीच्या आकारामध्ये स्लायसेस कापू शकता. हे जे ड्रायफ्रूट्स तुम्हाला दिसतात ते सुद्धा अगदी क्रंची झालेले आहेत. केकसुद्धा आपला मस्त फुगलेला आहे, स्पॉन्जी झालेला आहे. तुमचेसुद्धा माझ्यासारखेच केक फसत असतील तर घरी प्रीमिक्स आणून केक करायचा नक्की प्रयत्न करा. आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.